ठाणे जिल्ह्यात बदलापूर इथे एका नामांकित खाजगी शाळेत चार वर्षांच्या दोन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, तसंच हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. या प्रकरणी ठाणे पोलीस आयुक्तांशी चर्चा केली असून शाळेतल्या संस्थाचालकांची चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांवर अत्याचाराची घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवरही कारवाई करू, असा इशारा त्यांनी दिला आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर बदलापूर शाळेतील लहान मुलींवरच्या अत्याचार प्रकरणी मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्यावर पॉक्सो कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या शाळेला नोटीस बजावली आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले, वर्गशिक्षिका रुपाली देशपांडे तसंच आणखी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांनी दिरंगाई केल्याप्रकरणी संबंधित पोलीस निरीक्षकाची बदली करण्यात आली आहे. आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांनी दिली आहे. या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी शाळा व्यवस्थापन आणि पोलिसांविरोधात संताप व्यक्त करत पालकांचं सकाळपासून शाळेबाहेर तीव्र आंदोलन सुरू झालं. आरोपीला फाशी देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. जनतेनं कायदा सुव्यवस्था हाती घेऊ नये असं आवाहन पोलीस आणि जिल्हा प्रशासनानं केलंय. मात्र दोषींना तत्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी लावून धरत गेल्या कित्येक तासापासून लोकांचं आंदोलन इथे सुरू आहे. पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी सरकारचे प्रतिनिधी म्हणून घटनास्थळी जाऊन संतप्त पालकांशी संवाद साधत आहेत. कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन महाजन यांनी दिलं आणि जनतेचा उद्रेक शांत करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात किंवा कारवाईत दिरंगाई झाली असेल तर त्यांनाही सोडलं जाणार नाही असं महाजन यांनी सांगितलंय. यावेळी ठाण्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तही उपस्थित आहेत. बदलापूर रेल्वे स्थानकावर ही नागरिक रुळावर उतरून आंदोलन करत आहेत. त्यामुळे अनेक तासापासून अंबरनाथ कर्जत मार्गावरच्या दोन्ही बाजूची रेल्वे सेवा वळवण्यात आली आहे. तसंच सुमारे दहा लांब पल्ल्याच्या गाड्या इतर मार्गाने वळवण्यात आल्या आहेत. अंबरनाथ ते सी एस एम टी उपनगरी सेवा सुरळीत सुरू असल्याचं मध्य रेल्वे प्रशासनानं सांगितलं आहे.